बायकोच्या भावनांची जाणीव. त्या दिवशी रविवार होता. अनिल सकाळीच कारमध्ये पेट्रोल भरण्यासाठी गेला होता. पेट्रोल पंपवरती बरीच गर्दी होती, त्यामुळे तो गाडीच्या बाहेर येऊन उभा राहिला. तितक्यात त्यानं पाहिलं की त्याच्या मागची गाडी त्याच्या शेजारच्या महेशची होती. हाय हॅलो झाल्यानंतर महेश म्हणाला, अनिल, उद्या सकाळी मी आणि नेहा बाहेर जाणार आहोत. मुलं सासूरवाडीला ठेवणार आहोत. फक्त जरा घराकडे लक्ष ठेव. वहिनी असतातच ना घरात? हो, पण मध्येच कुठे निघाला आहात? अनिलने विचारलं. अरे जरा बदल म्हणून नेहाला बाहेर फिरायला घेऊन जातो आहे. 2 दिवसात परत येऊ. आता महेश म्हणाला, मध्येच कसं काय ठरवलं? तुमची प्रॉपर्टीची कामं झाली की नाही? बाबांना जाऊन महिना झाला ना? अनिल म्हणाला. त्याचा सूर ओळखून महेश हसला. बाबांना जाऊन 1 महिना झाला. हा काय बायकोला घेऊन फिरायला निघाला? हा अशा सुरात अनिल बोलला हे समजलं महेशला. अरे झालंय ते, आता एक सही केली की काम झालं. पण बाबांच्या आजारपणात नेहाची फार ओढाताण झाली रे. सतत त्यांच्या औषध पाणी पथ्य, आलेल्या गेलेल्या माणसांचं फार करावं लागलं तिला. नुसता पैसा असला तर काय होतं असं नाही, सेवा करायची तर माणूस हवा. बाबा गेले नि ते 15 दिवस पुन्हा भरलेलं घर, सगळी क्रिया कर्म, घरच्या बाईवर किती लोड येतो कामाचा. आता सगळं आवरलं तर थोडं तिलाही निवांतपणा देऊया. माझ्या बाबांचं तिनं 6 महिने सारं केलं. मी 2 दिवस तिच्यासाठी दिले तर कुठे बिघडलं? महेश म्हणाला. अनिल घरी आला. मेघा स्वयंपाक करत होती. तो स्वयंपाकघरात गेला. तिने एकदा पाहिलं आणि पुन्हा स्वयंपाक करण्यात दंग झाली. आता मेघा असंच करते, आपल्याशी कमीत कमी बोलते. पूर्वी ती अशी नव्हती. ती पूर्वी खूप मनमिळाऊ होती. तिची सतत बडबड चालू असायची. तो तिला हाडतूड करायचा, पण ते मनावर न घेता पुन्हा काही बोलायची, काहीतरी सांगायची. पण आत्ताशी हे सारं टाळते असं वाटतं. मेघा, त्यानं हाक मारली. तिने मागे वळून पाहिलं आणि म्हणाली, हां बोला. त्यातला अलिप्तपणा त्याला बोचलाच थोडासा. आता बाहेर महेश भेटला होता. नेहा आणि तो बाहेर जाणार आहेत 2 दिवस, जरा लक्ष ठेव घराकडे म्हणत होता. बरं, असं म्हणत मेघा पुन्हा स्वयंपाकाकडे वळली. का जाणार आहेत विचारलं नाहीस? तो म्हणाला. मला माहीत आहे, नेहानं सांगितलं आहे मला. बाबांच्या आजारपणात ते गेल्यावर तिला झालेल्या दगदगीतून जरा बदल म्हणून ते जाणार आहेत, मेघा कोरडेपणानं म्हणाली आणि परत स्वयंपाक करण्यात दंग झाली. अनिलला मात्र फार एकाकी वाटू लागलं. गेल्या वर्षीची मेघा आठवली त्याला. सगळं हौसेने करायची. आईच्या आजारपणात खरोखर शिस्तीनं केलं होतं सगळं तिनं.
तिचं सगळं करणं पाहून आई इतकी रडली होती आणि तिला म्हणाली होती, मी फार त्रास दिला तुला, पण काही मनात न ठेवता किती प्रेमाने केलंस माझं. सतत तिला आईच्या उशा पायथ्याशी थांबावं लागायचं. मेघा बेडरूममध्ये येतच नव्हती. सतत आईच्या सेवेत रुजू. आईच्या औषधांच्या वेळा, जेवणाच्या पथ्य पाणी, येणारी जाणारी माणसं, त्यांचं अगत्य, काही काही कमी केलं नाही तिने. 4 दिवस ताई माहेरी आली, मग थोडी उसंत मिळाली तिला. ताईला तिची कुचंबणा समजत होती. सतत आईच्या भोवती राहताना आपलं बायको म्हणून अनिलकडे दुर्लक्ष होत आहे असं तिचं वाटणं, मुलांवर कधीतरी होणारी चिडचिड, तिची दमछाक, मधूनच आईचे दुखण्यामुळे चिडचिड करणं, याचा मेघाला त्रास व्हायचा. हे जाणवतच एक दिवस तिनं जेवताना विषय मांडला. वहिनी, तू थोडा आराम कर, दादासोबत कुठेतरी जाऊन ये, जरासा विरंगुळा होईल तुला. किती करावं लागतं तुला, खरंच जाऊन या ना, मी आहे आईजवळ, असं तिनं सांगितलं. बिचारी मेघा त्या दिवशी स्वयंपाक करताना तिनं अनिलला व्हॉट्सअपवर मेसेज केला, आपण कुठेतरी जाऊन येऊया का, जवळच्या जवळ. अनिलला ते इतकं मूर्खपणाचं वाटलं. लग्नाला 20 वर्ष झाली आहेत आणि मेघा बाहेर जाऊ म्हणते. त्यानं उत्तर द्यायची सुद्धा तसदी घेतली नाही. मेघा खूप वेळ उत्तराची वाट पाहत होती. अनिलने लक्षही नाही दिलं. 2 दिवसांनी सगळ्यांसमोर तिच्यावर कडाडला, कशाला मला व्हॉट्सअपवर मेसेज करतेस ग, इकडे जाऊया आणि तिकडे जाऊया. मेघा इतकी वरमली. त्यांच्यातील पर्सनल गोष्ट अनिलला अशा चारचौघात बोलायची काय गरज होती. मग तिनं ओठ घट्ट मिटले. महिन्यात आई गेली. किती ताण आला होता मेघावर. आईचे दिवस कार्य झाल्यावर 15 दिवस ती बाहेरी निघून गेली. घरी तिच्या फोनची वाट पाहत होता, पण ना तिने फोन केला ना मॅसेज. कितीदा ती ऑनलाईन दिसायची, पण मॅसेज बॉक्स मोकळाच असायचा. मग त्यानंच फोन केला. मेघा बोलली, पण त्या बोलण्यात जीव नव्हता. कोरडं कोरडं होतं ते बोलणं. परत आली, पण तिने एकंदरीत अनिलपासून अलिप्त राहणं पसंत केलं. आज महेश भेटला आणि हे सारं अनिलला आठवलं. आपण मेघावर अन्याय केला. काय त्या दिवशी तासभर गेलं असतं तर काय बिघडलं असतं? आणि तिच्या मॅसेजबद्दल पटकन सगळ्यांसमोर बोलायला नको होतं. तिला लग्न करून आणलं म्हणजे तिनं काहीही तक्रार न करता आपल्या माणसांची सेवा करायला हवी. आधी आपल्याकडं काहीही मागायचं नाही, आपल्याला काही सांगायचं नाही. जशी आपण अपेक्षा ठेवली तिला समजून घ्यायला फार उशीर झाला का? एखादी गोष्ट कधीच न मिळण्यापेक्षा उशिरा मिळाली म्हणून बिघडत नाही, ही मनाची समजूत काढायला ठीक वाटतं, पण ते सगळीकडे लागू होत नाही. माणूस आहे तोवर त्याला समजून घ्या, त्याची कदर करा, नाती जपा. ती कौटुंबिक असो, मित्रमैत्रिणींची असोत किंवा सहकाऱ्यांसोबत असो किंवा तुमच्या हाताखाली काम करणाऱ्या कर्मचाऱ्यासोबत असो. कदर करा, वेळेत करा, कारण नंतर उरतो तो फक्त पश्चाताप. कधीकधी आयुष्यात तो पश्चाताप करायचीही वेळ देत नाही आणि नंतर त्याला अर्थ राहत नाही. खूपदा माणूस तुमचं वागणं जिव्हारी लागेल असं बोलणं सहन करत असतो, कारण त्याची काहीतरी व्यथा असते, कधी आर्थिक, कधी मानसिक, कधी शारीरिक. पण एकदा का अंतःकरणातील झरे आटले की परतीची वाट परत दिसत नाही आणि त्यावेळी जो उशिराचा परिणाम होतो तो फार भयंकर होतो. वेळेत सावरा आणि नाती फुलवा. थोड्याशा प्रेमाचा फुंकर मोठ्या मोठ्या जखमा भरून निघतात. ती फुंकर घालायला उशीर करू नका. माणसांच्या भावना समजायला शिका. ते काय अपेक्षित करतात आहे ते समजण्याचा प्रयत्न करा. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते त्या सुंदर पद्धतीने जपता आलं पाहिजे, इतकंच खरं आहे.